चेहरा जास्त काळवंडलेला असेल, Tan जमा झाला असेल किंवा खूप जास्त चेहऱ्यावरती डाग असतील, वांग असेल किंवा चेहऱ्यावरती वय दिसायला लागलेलं असेल तर हा साधा सोपा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता. खूप जास्त वस्तूंची अजिबात आवश्यकता नाही आहे. फक्त आणि फक्त 3 वस्तूंपासून आपण हा सिंपलसा पॅक बनवून तयार करणार आहोत. खूप जास्त इफेक्टिव्ह आणि खूप लवकर परिणाम दाखवणारा म्हणजेच की रिझल्ट दाखवणारा हा घरगुती उपाय तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर त्यासाठी बघा, एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये दही घातलेले 1 चमचा. शक्यतो दही जे आहे ते आंबट घालायचं आहे आणि छोट्या चमच्याने पाव चमचा हळद घातलेली आहे आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा मध घातलेला आहे. बस या 3च वस्तू लागणाऱ्या आहेत, आणखी कोणतीही वस्तू यामध्ये ॲड करायची नाही आहे. पण या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्याच आहेत, कोणतीही स्किप करायची नाही आहे. तर या तिन्ही वस्तूपासून हा पॅक जो आहे तो आपला रेडी होणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. दह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि हा पॅक आपला रेडी आहे चेहऱ्याला लावण्यासाठी. चेहरा धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित, फेसवॉश म्हणा किंवा साबण म्हणा, जे पण तुम्ही यूज करता त्याने चेहरा व्यवस्थित धुवून घ्या आणि त्यानंतर हा जो पॅक बनवलेला आहे तो आपण चेहऱ्याला लावून घेणार आहोत. या पद्धतीनं व्यवस्थित लावायचा आहे आणि शक्यतो आपल्याला इथं दही जे आहे ते थंड घ्यायचं आहे. जर दही थंड नसेल तर तुम्ही एक 10 ते 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. थंड करून दही घ्या, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट जो आहे तो खूप छान मिळेल. ओपन पोर्स जे असतात ते सुद्धा या पॅकमुळं कमी झालेले तुम्हाला दिसतील, तर त्यासाठी थंड दह्याचा वापर नक्की करावा. तर बघा, व्यवस्थित हा लावून घ्यायचा आहे. लावून झाल्यानंतर आपल्याला फक्त 5 मिनिट हा जो पॅक आहे तो चेहऱ्यावरती ठेवायचा आहे, वाळवायचा नाही आहे. परत सांगते की पॅक जो आहे तो अजिबात वाळू द्यायचा नाही आहे, फक्त 5 मिनिट चेहऱ्यावरती असाच ठेवायचा आहे. फॅनखाली वगैरे उभं राहायचं नाही आहे, 5 मिनिट चेहऱ्यावरती ठेवायचं. डोळ्याच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही हा पॅक लावू शकता आणि यामुळं होतं काय की तुमचे रिंकल्स जे असतात त्या कमी होतील, शिवाय डार्क सर्कल्स जे असतात ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. फक्त 5 मिनिट आता वेट करायचा आहे आणि त्या 5 मिनिटामध्ये मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची माहिती इथं शेअर करणार आहे. बघा, बऱ्याच ताई मला म्हणतात की ताई घरगुती उपाय ठीक आहेत पण आम्हाला इतका वेळ नसतो वगैरे, आणि तू एखादी क्रीम सांग, तू एखादी नाईट क्रीम सांग किंवा कुठला तरी एखादा चांगला पॅक सांग आम्हाला. तर त्यासाठी मी बऱ्याच दिवसापासून ट्राय करते, मी स्वतः वापरत आहे बऱ्याच गोष्टी आणि त्यानंतर मला जो पॅक चांगला वाटेल, जी नाईट क्रीम चांगली वाटेल ती तुमच्याशी शेअर करणार आहे. आता माझ्याकडे हातामध्ये ज्या नाईट क्रीम आहेत म्हणा किंवा ज्या डे क्रीम आहेत म्हणा किंवा पॅक पण आहे ते मी वापरून बघितलेलं आहे. रिझल्ट मला अजिबात चांगला आलेला नाही आहे, त्यामुळे मी आता कुठलंही नाव तुम्हाला सांगत नाही इथं, कारण की बऱ्याचदा होतं काय की एखाद्या व्यक्तीवरती रिझल्ट नाही आला तर मग त्याचा असा अर्थ होत नाही की रिझल्ट देतच नाही ती क्रीम म्हणा किंवा तो पॅक म्हणा. तर बऱ्याचदा होतं काय की एखाद्या व्यक्तीवरती तो रिझल्ट येत नाही, पण दुसऱ्या किंवा दुसऱ्या व्यक्तीवरती त्याचा रिझल्ट जो आहे तो मिळत असतो. पण मी आता संपूर्ण डबी जी तुम्हाला मोठी दिसली ती खूप महागडी आहे, तरीसुद्धा मी ट्राय केलेला आहे, बघितलेला आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, जेणेकरून मी तुम्हाला एकदम विश्वासाने सांगेन की हा पॅक चांगला आहे आणि ही नाईट क्रीम चांगली आहे. पण मला त्या दोन्ही अजिबात चांगले वाटलेले नाही आहेत, त्यामुळे मी तुम्हाला ते सजेस्ट करणार नाही आहे. परत मी आता दुसरं चालू केलेलं आहे ट्राय करण्यासाठी आणि त्याचा रिझल्ट मला चांगला आला की मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. बऱ्याच ताईंनी मला विचारलेलं आहे नाईट क्रीम सांग, डे क्रीम सांग, फेस पॅक कुठला चांगला आहे तो सांग. तर त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. थोडासा धीर धरा ताईंनो, खूप सारे कमेंट आलेले आहेत, मान्य आहे. थोडासा वेळ आणखी मला द्या, मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. आणि आता कंटिन्यू मी एक फेस पॅक वापरत आहे आणि नाईट क्रीमसुद्धा वापरत आहे, तीसुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण की मला असं वाटतं की त्याचा रिझल्ट चांगला मिळतो आहे मला आणि ते तुमच्याशी मी नक्की शेअर करेन. पण यापूर्वी म्हणलं होतं मी की शेअर करेन, पण झालं काय की त्या वस्तूंचा मला रिझल्ट चांगला आला नाही. डब्या दोन्हीच्या दोन्ही रिकाम्या झाल्या, पण रिझल्ट मला मिळालेला नाही, त्यामुळे मी ते काही शेअर करणार नाही. बघा, व्यवस्थित पॅक जो लावला होता तो त्याने आपण मसाज केलं, हलक्या हाताने मसाज केलेला आहे चेहऱ्यावरती, खूप हलक्या हाताने चेहऱ्यावरती मसाज केला आणि थंड पाण्याने चेहरा धुवून घेतलेला आहे. तो पॅक जो आहे तो फक्त चेहऱ्यावरती लावण्यासाठी नाही आहे, तर 5 मिनिट लावा, त्यानंतर हलक्या हाताने व्यवस्थित साधारणतः 5 ते 7 मिनिट 8 मिनिट मसाज करायचा आहे आणि त्यानंतर थंडगार पाण्याने आपल्याला चेहरा धुवायचा आहे आणि लगेच तुम्हाला फरक जो आहे तो दिसणार आहे. एकाच वापरामध्ये खूप जास्त फरक तुम्हाला दिसणार आहे आणि याचा नियमित वापर म्हणजे आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही करू शकता आणि चेहऱ्यावरचे डाग आणि काळवंडलेला जो पणा असतो, काळवंडलेला जो चेहरा असतो तो सुद्धा उजळवण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीनं हा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.